महायुतीत त्यांनी प्रचंड अशी एक खळबळ उडवून दिली, त्यांच्या पोटात गोळा आणला. मित्र हो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सभा प्रचंड गाजतात, यामध्ये काही नवीन नाही. पण आज मुंबईत झालेल्या त्यांच्या भाषणातून बघा, त्यांनी मतदार यादीतल्या सावळ्या गोंधळावर सत्ताधाऱ्यावर सडकून प्रहार केला. मतदार यादीतील घोळ आणि निवडणूक आयोगाची कार्यपद्धती याबाबत सध्या देशभरामध्ये असंतोष तर आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या असल्यामुळं आता पुन्हा या मतदार याद्यांना विशेष महत्त्व आलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का, राज ठाकरे महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार का, वगैरे वगैरे अशा अनेक प्रश्नांची उत्तरं अजून तरी अपेक्षित आहेत किंवा ते अजून ते प्रतीक्षेमध्ये आहेत, ती मिळालेली नाहीत. अलीकडं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या वाढत असलेल्या गाठी भेटीमुळं महायुतीच्या छातीतली धडधड तर वाढलेली आहे. त्यातच आज जाहीरपणे बोलताना राज ठाकरे यांनी उच्चारलेल्या एका शब्दामुळं महायुतीच्या पोटात नक्की गोळा आला असेल. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेची युती होणार असल्याच्या जोरदार चर्चा तर आधीपासून सुरूच आहेत. याबाबत उद्धव ठाकरे यांनी यापूर्वी अनेकदा तसे संकेत सुद्धा दिलेले आहेत. त्यानंतर राज ठाकरे महाविकास आघाडीच्या नेत्यासोबत सुद्धा बघा नुकतंच निवडणूक आयोगासोबतच्या बैठकीत आणि पत्रकार परिषदेत सुद्धा दिसले. आतापर्यंत त्यांनी एकदाही युतीबाबत थेट विधान केलेलं नाही. राज ठाकरे यांनी मोजून मोजून असं ते बोलत होते, पण आज मात्र मनसेच्या मुंबईतल्या मेळाव्यामध्ये त्यांनी एकाच शब्दातून आपली भूमिका अगदी स्पष्ट करून टाकलेली आहे. मतदार याद्यामधील घोळाबाबत पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना राज ठाकरे यांनी घरोघरी जाऊन तपासणी करण्यास सांगितलं आणि त्याच वेळेला मतदारांना आवाहन करताना त्यांनी आमच्या पक्षाचे नेते, सहयोगी पक्षाचे नेते जेव्हा येतील त्यांना सहकार्य करा असं म्हटलं. या विधानातील सहयोगी हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, राज ठाकरे यांनी यापूर्वी एकदाही कुठल्याही निवडणुकीमध्ये कुठल्याही पक्षाची युती केलेली नाही. त्यांनी सगळ्या निवडणुका स्वतंत्रपणे लढल्या. वेगवेगळ्या निवडणुकामध्ये वेगवेगळ्या पक्षावर आणि वेगवेगळ्या नेत्यावर टीका सुद्धा त्यांनी केलेली आहे. पण या भाषणामध्ये त्यांनी कधीही सहयोगी पक्ष असा उल्लेख केल्याचं ऐकिवात नाही. मित्रांनो, आज मात्र राज ठाकरे यांनी सहयोगी पक्ष असा उल्लेख करीत जणू युतीवर शिक्कामोर्तबच केलेला आहे. आता फक्त अधिकृत घोषणेची औपचारिकता बाकी आहे. पण ही युती फक्त उद्धव ठाकरे यांच्यासोबत असणार की काँग्रेस शरद पवारांची राष्ट्रवादीही त्यात असणार याबाबत मात्र संभ्रम आहे.
त्यावरचा जो काही पडदा आहे तो पुढील काही दिवसांमध्ये निघेल सुद्धा, पण दोन्ही बंधू एकत्रित येणार हे आता मात्र निश्चित झालं. महायुतीसाठी ही बातमी पोटात गोळा असणारी आणणारी असेल मित्रांनो. प्रामुख्यानं मुंबईसाठी दोन्ही बंधू पहिल्यांदाच एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे गेले तर त्याचा निश्चित फायदा ठाकरे ब्रँडला होणार आहे अशी चर्चा तर आधीपासून आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मुंबईमध्ये ताकद आहेच. ठाकरेंचे अनेक माजी नगरसेवक बघा एकनाथ शिंदे किंवा भाजपा यांच्याकडे जरी गेलेले असले तरी युती झाल्यावर मतदार मात्र ठाकरेंच्याच बाजूने राहतील असं राजकीय विश्लेषकांना सुद्धा वाटतं. दुसरीकडे काँग्रेसची जेमतेम तर शरद पवार यांच्या पक्षाची ताकद क्षीण आहे मुंबईमध्ये, त्यामुळं मुंबईत ठाकरे विरुद्ध महायुती अशी लढत आता अपेक्षित आहे. राज ठाकरे बोलता बोलता तो एक शब्द बोलून गेले आणि महायुतीत त्यांनी प्रचंड अशी एक खळबळ उडवून दिली, त्यांच्या पोटात गोळा आणला हे मात्र नक्की मित्रांनो. पाहूया आता ही युतीची अधिकृत घोषणा नेमकी कधी होते ते. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.